काही गोष्टी लक्षात घेतल्या तर ही chikki अजिबात बिघडत नाही आणि संपेपर्यंत ती नरमसुद्धा पडत नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे आणि त्याच वाटीने एक वाटी चिक्कीचा गूळ घेतला आहे. ह्या चिक्कीसाठी गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण घेताना ते कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्या. नंतर कढई गरम करून लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्या आणि प्लेटमध्ये काढून थोडे थंड होऊ द्या. नंतर यावरील सालं काढून घ्या. शेंगदाणे थोडे गरम असतानाच यावरील सालं पटापट निघतात. तर हे बघा, जेवढे शक्य होईल तेवढी सालं काढून घ्या. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं जाडसर दळून घ्या. शेंगदाण्यांची जास्त बारीक पावडर करून घ्यायची नाही. तर हे बघा, थोडे दाणे दिसायला हवेत अशा प्रकारे दळून घ्या. त्यासाठी मिक्सरला एकसारखं न फिरवता चालू बंद मोडमध्ये 2-3दा फिरवून घ्या. आता चिक्कीसाठी पाक तयार करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये गूळ घाला. नंतर यामध्ये थोडं पाणी घाला. इथे पाणी जास्त घालायचे नाही. एक वाटी गुळासाठी पाव वाटीपेक्षा थोडं कमी पाणी घाला. आता गॅस चालू करून लो टू मीडियम फ्लेमवर गूळ पूर्णपणे वितळवून घ्या. पाक बनवण्यासाठी गूळ नेहमी तोडून घाला आणि चमच्याने गुळाचे खडे अशा प्रकारे फोडून घ्या, म्हणजे तो पटकन वितळतो. तर हे बघा, गूळ पूर्णपणे वितळला आहे. गुळामध्ये काही इम्प्युरिटीज असतील तर आता ह्या स्टेजला हे मिश्रण तुम्ही गाळून घेऊ शकता. तर आता गॅसची फ्लेम बारीक करा. आता यामध्ये मी पाव चमचा साजूक तूप घातले आहे. तूप घालणे ऑप्शनल आहे, परंतु तूप घातल्याने चिक्कीला शाईन आणि टेस्ट सुद्धा छान येते. बारीक गॅसवरच हे मिश्रण सतत ढवळत राहा आणि अशा प्रकारे रंग बदलल्यानंतर वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काही थेंब घाला आणि थोडं थंड होऊ द्या. तर हे बघा, पाकाचे थेंब कडक होऊन छान तुटत आहेत आणि जर हे तुटत नसतील तर पाकाला आणखी थोडं शिजवून घ्या, कारण पाक जर अशा प्रकारे कडक न होता नरम राहिला तर chikki सुद्धा नरम होते आणि खाताना ती दाताला चिपकते. नंतर लगेच यामध्ये शेंगदाण्याचा कूट घाला आणि पटापट मिक्स करून तूप लावलेल्या प्लेटमध्ये घाला. तर एका वाटीने किंवा प्लेटने हे मिश्रण एकसारखं पसरवून घ्या. दोन्ही प्लेटला आधीच तूप लावून ठेवा. आता हे मिश्रण गरम असतानाच सुरीने कटचे निशाण लावून घ्या, कारण थंड झाल्यानंतर सुरीने ते कापता येत नाही आणि रूम टेम्परेचरमध्येच थंड होऊ द्या. प्लेटला थोडं जास्त तूप लावा, म्हणजे हे बघा chikki प्लेटमधून पटकन निघते. chikki हलकीशी गरम असतानाच प्लेटमधून काढून घ्या आणि जर पूर्णपणे थंड होऊन प्लेटमधून निघत नसेल तर प्लेटला बारीक गॅसवर थोडं गरम करून घ्या. chikki पटकन निघते. आपला पाक जर परफेक्ट झाला तर chikki संपेपर्यंत नरम पडत नाही. आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.